सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी बीडमधून. बीडमधील mahadev munde हत्या प्रकरणातील आरोपी अद्यापही सापडलेले नाहीयेत. या विरोधात महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंनी आक्रमक भूमिका घेतली आहे. यावर काल मुख्यमंत्र्यांनी सभागृहात माहिती दिली. मुख्यमंत्री फडणवीसांनी निवेदनावर ज्ञानेश्वरी मुंडे यांनी समाधान व्यक्त केलंय. तसंच आता बीड पोलिसांवर कुठलाही दबाव राहणार नाही, लवकरात लवकर आरोपींना अटक व्हावी अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे. आरोपींना अटक करण्यासाठी सरकारला एक महिन्याचा अल्टिमेटम ज्ञानेश्वरी मुंडेंनी दिलाय.
मुख्यमंत्री साहेब आपले जे आहेत आपल्या महाराष्ट्राचे, त्यांनी इतका चांगला निर्णय घेतला की माझ्या नवऱ्याच्या केसबाबत की कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही हा शब्द जे त्यांनी सोडला, ते SP सरांना बी आता स्ट्रॉंग, म्हणजे त्यांना बी केसमध्ये असा दबाव असा काही वाटणार नाही की आपल्याला मुख्यमंत्री साहेबांचा आदेश आला आहे की कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. ह्याच्यावर ते तत्परतेनं म्हणजे तत्काळ आरोपींना अटक करतील एवढी आता आशा लागून राहिली आहे त्यांची. इथं परळी पोलिसांनी तर दिरंगाईच केली आणि बीडला आम्ही पण 4 वेळेस SP सरांना भेटले, पण जेव्हा आता मुख्यमंत्री साहेबांचा जेव्हा आदेश आलाय तर आता त्यांना तपास तत्काळ करणं गरजेचंच आहे. तरी पण त्यांना मी 1 महिना अल्टरनेट दिला आहे, महिनाभरात तपास झाला तर ठीकच आहे, नाही तर मी अजून SP ऑफिसला जाणारच आहे.